आज प्रभाग क्रमांक 12 साईबाबा चौक गीतानगर असेल या ठिकाणी आमची पदयात्रा किंवा डोर टू डोर लोकांची गाठीभेटी झाली. लोकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे आणि या ठिकाणी आम्हाला चांगलं रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत आहे.
काय पब्लिकचं म्हणजे हे आहे, प्रतिसाद कसा आहे काय?
लोक हे कसं भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून या ठिकाणी मोदी साहेबांची कामं असेल, आदरणीय आमचे देवाभाऊ असतील, फडणवीस साहेबांची कामं असतील, आमचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर शहराला जवळपास 100 कोटीचा निधी या ठिकाणी एका वर्षाच्या आत ते आणू शकले. आणि आपली पाणीपुरवठ्याची जी योजना आहे, लोकांना आज 5 दिवसाआड 6 दिवसाआड पाणी येतं, त्याच्यावर जे आपले आमदार साहेब जे काम करत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी 950 कोटी आमदार साहेबांनी या ठिकाणी मंजूर केलं आणि त्याच्यावर आता ते काम करत आहेत. भविष्यात तुम्हाला माहिती आहे 5 ते 6 महिन्यात या ठिकाणी एक दिवसाआड किंवा रोज पाणी पुरवठा हे करायचं या ठिकाणी आमचं मानस आहे आणि त्याच्या ते हे अजेंडा सर्वांच्या समोर ठेवून या ठिकाणी आम्हाला नागरिकांनी भरघोस या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत.